Hi friends, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. तर नेहमीप्रमाणे मी माझा ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. मला माहिती आहे माझे ब्लॉग थोडेसे पेंडिंग चाललेत, थोडेसे लेट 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 चाललेत. तर म्हटलं आता आजचा ब्लॉग स्टार्ट करूया आणि तुमच्याशी शेअर करूया आज काय होते. ॲक्च्युली हा ब्लॉग मी सकाळी 6 वाजता चालू केले, 6, 6:15च्या दरम्यान मी हा ब्लॉग स्टार्ट केला आज. त्यामुळे तेव्हापासून काय झालं ते बघून या. तोपर्यंत मी निधीच्या स्कूलमध्ये जाऊन येते. निधीच्या आज रिव्हॅल्युएशन आहे, तिचं रिझल्ट घ्यायला मला जायचं आहे. सो मी तिकडे जाऊन येते. तोपर्यंत तुम्ही आज सकाळपासून काय झालं ते बघून घ्या.
तर मंडळी, सकाळचे 6:15 झाले. मी 6 वाजता उठले, फ्रेश झाले आणि आले इकडं. बाहेर अजून अंधार आहे आणि मी आले किचनमध्ये. बघा बाहेर मस्त अंधार आहे अजून. खूप दिवसानंतर एवढ्या पहाटे मी उठले बरं का, नाहीतर नाही उठत मी शक्यतो. निशांकच्या जन्मानंतर पूर्वी उठायचे, पण आता नाही होत सकाळ. पण आज उठण्यामागे काहीतरी कारण आहे. आहोंना आज डब्यामध्ये चिकन बनवून द्यायचं आहे. त्यांच्या ऑफिसमधल्या ज्या मॅडम आहेत त्यांना चिकन खायचं होतं आमचं कोल्हापुरी स्टाईलमधलं. पण मी बनवलं ते एकच रस्सा पातळ एकच असं असं चिकन बनवलं आणि दिलं. तर म्हटलं चला तुम्हालाही दाखवूया मी काय करणार आहे आज दिवसभरात. तर इकडे धने जिरे तीळ आणि कोथिंबीर, धने जिरे तीळ मी भाजून घेतलेत. कांदा खोबरं आलं लसूण आणि टोमॅटो भाजून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याची सगळ्याची छान पेस्ट करायची आहे. कांदा फोडणीला घातलेला आहे. तर इकडे मस्त तेल गरम झाले, त्यामध्ये ह्या फोडणीचा कापलेला कांदा घालायचा आणि चांगला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा. आता तुम्ही म्हणाल एवढ्या पहाटे पहाटे मसाला करायला आहे, ते कंटाळा येत होता, पण म्हटलं चला आज बनवूया. खूप दिवस झालं मला द्यायचं होतं त्यांना, पण ते शक्य झालं नव्हतं. पण म्हटलं आज वेळ काढूया आणि करूया, म्हणून आज हे केले. आज शनिवार आहे आणि मी बनवते आणि हा व्लॉग खूप लेटनी येतो आहे, त्यामुळे तुम्हाला ते बघायला खूप लेटनी मिळते. तर इकडे मी थोडीशी आलं लसणाची पेस्ट घातली तेलामध्ये, तीही चांगली परतून घ्यायची. आणि आता घालायचं आहे लाल तिखट, जे झणझणीत आमचं कोल्हापुरी लाल तिखट आहे ना ते. आता त्याचे 1-2 चमचे घातलेले आहेत. जितकं चवीला तुम्हाला तिखट करायचं आहे तितक्या प्रमाणात ते घालू शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं. प्रत्येकाचे माझ्याकडे 1-2 प्रकारचे चटणी म्हणतात, कोल्हापुरी तिखट आहे जे एक फक्त कलर देतं, तिखटपणा कमी आहे. आणि हे जे आहे हे तिखट जास्त आहे, कलर कमी येतो. असे 2 प्रकारचे आहेत, कारण ही जुनी चटणी आहे आणि माझ्याकडे जी आत्ता आहे ती नवीन चटणी आहे. असं असतं नवीन जुनं. ह्यामध्ये मीठ घातले, हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता यामध्ये घालायचं हे धुतलेलं चिकन. चिकन मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि हे आता यामध्ये घालायचे आहे. आम्ही काय करतो कोल्हापूरमध्ये, कोल्हापूर पद्धतीमध्ये चिकन शिजवून घेतो. जो रस्सा असतो त्याचा स्टॉक असतो त्याचा तांबडा रस्सा बनवतो आणि पुन्हा एकदा चिकन फ्राय बनवायला चिकन वेगळ्या भांड्यात शिजवलं जातं, बनवलं जातं. पण आता मी डायरेक्टच इथे शिजायला घातलेलं आहे. हे बघा इकडे छान असं चिकन झालेलं आहे.
ऑलमोस्ट माझं जेवण झाले, मी त्यामध्ये मसाला करून घातला. मध्यंतरी शूट करायला माझं राहिलं कारण वेळ होत होता, यांना जायचं होतं, त्यामुळे मी काही पुढे शूट केलं नाही. इकडे जवळजवळ 10 ते 12 भाकरी घातलेल्या आहेत. 1 किलो चिकन आणलं होतं, त्यातलं थोडंसं ठेवून घेतलं आणि बाकी सर्व चिकन मी ऑफिसमध्ये पॅक केलं. हे बघा मस्त कलर आलेला आहे, यम्मी यम्मी चिकन आपलं तयार झालेलं आहे. चला डब्बा त्यांना पाठवून देऊ. आणि बरोबर 7:30 वाजलेले आहेत. 6:15ला मी सुरुवात केलं तर 10 भाकरी आणि चिकन असं सगळं आपलं जेवण झालं.
तर हाय मंडळी, मी आले माझ्या नेहमीच्या अवतारात <laughs> म्हणजे गाऊन वगैरे घालून फ्रेश झाले. ॲक्च्युली नट्टापट्टा करून आपल्याला कामं नाही जमत, आपल्याला आपल्या अवतारात येऊन मग काम जमतं. सो मी आता कम्फर्टेबल ज्यात आहे त्यामध्ये आले, म्हणजे मी गाऊन वगैरे केला आहे आणि आता केक बनवायचा आहे. तर मी येता येता डीमार्टला जाऊन डार्क कंपाऊंड घेऊन आले आणि हर्शीज घेऊन आले. याचा अर्थ आपल्याला आलेला आहे चॉकलेट केकची ऑर्डर आणि मी चॉकलेटचा बेस पण बनवून घेतलेला आहे. सो निघायच्या आधी मी हार्ट शेपमध्ये हा चॉकलेटचा बेस पण बनवून घेतलेला आहे. तर ह्या अर्धा किलोपेक्षा जास्त आहे, तर ह्याच्या मी 3 लेअर पाडणार आहे. अर्धा किलोपेक्षा म्हणजे जो बेस आहे तो जरा जास्त केलेला आहे. घरचीच ऑर्डर आहे त्यामुळं थोडं ऊपर नीचे चलता है. सो इकडे केक आपला बनलेला आहे, म्हणजे बेस आहे तो ऑलमोस्ट तयार झालेला आहे. हां, निधीच्या रिव्हॅल्युएशनचं काय झालं, निधीला मॅथ्समध्ये आउट ऑफ मार्क आहेत आणि इंग्लिशमध्ये निधीचे अर्धा मार्क गेले, अर्धा मार्क गेले. ॲक्च्युली ती काय करते, ओव्हर रायटिंग करते आणि त्यामुळे मग तिचा अर्धा मार्क घालवलेला आहे, म्हणजे टीचरलाच कळून येत नाही तिने काय लिहिले. बाकी व्यवस्थित लिहिते ती, पण कधी कधी असतं ना मुलांना स्पेलिंग्स वगैरे येत नाही, तर मग थोडं ओव्हर रायटिंग होतं आणि मग ते घाणेरडं रब करता येत नाही, तर रेटून रेटून लिहितात, तर ते रब करता पूर्ण येत नाही प्रॉपर त्यांना, मग त्यामुळे ते थोडंसं शब्द समजून यायला हे होतं, त्यामुळे तिचा अर्धा मार्क गेलेला आहे. सो असं निधीचं रिव्हॅल्युएशन होतं. बाकी सगळ्यामध्ये व्यवस्थित आहे. आणि कॉम्प्युटरचे तिला ग्रेड देतात, मार्क नाही आहेत, त्यामुळे A1 grade आहे कॉम्प्युटरला पण, त्यामुळे चांगले प्रोग्रेस आहे. <laughs> तिला ॲक्च्युली मी क्लासला लावली होती पूर्वी पूर्वी, पण आता क्लास तुम्हाला माहिती आहे निशांकच्या जन्मानंतर तिला सोडणं आणणं हा मोठा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे आणि तिचं वेळ पण नाही बसत. क्लास 11ला संपतो, मग घरी येणार कधी, ती जेवणार कधी, आणि 11:30ला पुन्हा तिची बस येते, त्यामुळं माझं चाललं आहे, त्या टीचरांना जरा विचारते जरा लवकर सोडतील का, तर 15 मिनटं जर त्यांनी आधी सोडलं मेहंदीला म्हणजे 10:45ला वगैरे, तर 11 वाजेपर्यंत घरी येईल. 11:30 वाजेपर्यंत जेवण वगैरे ती 11:30पर्यंत निघू शकते. सो असं सर्व आहे. तर बघते कसं कसं होते. क्लास लावावंच लागणार कारण मुलांचा अभ्यास घरी घेणे शक्य नाही. जे वर्किंग आहेत काहीतरी कामधंदा करतायत, म्हणजे माझ्यासारखं आता माझा चारही बिझनेस चालू आहेत. आमचा केकचा पण बिझनेस येते, आधीमध्ये कधीही केकची ऑर्डर येतात. मी छोटंपणी कपडे शिवण्याचे म्हणजे असं नाही, हळदी कुंकूला जे वाण वगैरे देतात ना त्याच्या जे पॉकेट वगैरे बनतात ते बनवायला चालू आहेत. विणकाम माझं चालूच असतं, त्यासोबत माझं काम असतं, हे आपलं काम असतं. ह्या सगळ्या गोंधळात ना मला तिचा अभ्यास घ्यायला मिळत नाही. आणि अभ्यास घ्यायला बसलं की निशांक येतो, त्याला असं असतं की तू माझ्याकडे लक्ष दे जास्त, तिच्याकडे नाही लक्ष दिलं पाहिजे. त्यामुळे पण तिचा अभ्यास घेणं शक्य होत नाही, पॉसिबल होत नाही. सो आता मी विचार करते तिला क्लासला लावलंच पाहिजे त्याचा. चल पटापटा केक बनवूया. आधी दूध ठेवते गरम करायला, मला छान अशी गरमागरम कॉफी प्यायची इच्छा झाली, तर आधी दूध गरम करायला ठेवते, केक बनवायला घेते आणि मग पुढे काय होतं तुमच्याशी नक्की शेअर करेन.
तर मंडळी, आज मी चॉकलेटचा हार्ट शेपचा केक बनवते. हा कस्टमाइज केक होता, म्हणजे त्यांनी मला फोटो पाठवला होता, त्या पद्धतीने केक बनवायचा होता. मी खूप ट्राय केलं पण ते थोडंसं माझं फिसकटलं, पण दिसायला लुक वाईज छान झाला होता, टेस्टलाही छान झाला. त्यांचा फोन मला म्हणजे मेसेज आला की केक खूप सुंदर होता म्हणून, पण थोडंसं दिसायला हे झालं, कारण हा जो केक ज्यांनी फोटो जो पाठवला होता तो होता जे फाउंडंट केक असतात ना त्या पद्धतीचा, आणि मी बनवलेला होता चॉकलेट केकमध्ये. आणि चॉकलेट तुम्हाला माहिती आहे थोडंसं कडक झालं, फ्रीजमध्ये आपण ठेवलं की ते तुटतं पटपट पटपट, त्यामुळे जी डिझाईन मी केली होती ती तुटत होती. तर मी इकडे केकच्या 3 लेअरमध्ये कट करून घेतलेले डार्क कंपाऊंड चॉकलेट आहे, त्याचे तुकडे करून घेते, कारण आपल्याला वरची जी गार्निशिंग करायची आहे ते डार्क कंपाऊंडमध्ये करायची आहे. म्हणजे आपल्याला जे बेसिकली चॉकलेट ट्रफल केक बनवायचा आहे आणि त्यासाठीची तयारी चालली आहे. त्यामुळे मी इकडे डार्क चॉकलेटचे तुकडे करून घेते, जे आपल्याला मेल्ट करायला ठेवून द्यायचे आहेत. तर हे ट्रफल बनवण्यासाठी मी इकडे जी क्रीम आहे ती घेतलेली आहे. एक 3 ते 4 चमचे जी व्हीप क्रीम असते ना ती घेतलेली आहे. अधिक व्हीप क्रीम आपल्याला थोडीशी गरम करून घ्यायची आहे. त्यासाठी मी डबल बॉयलर मेथड वापरली आहे, ज्यामध्ये एका भांड्यामध्ये पाणी ठेवले, त्याच्यावरती बाऊल ठेवला आहे आणि त्या बाऊलमध्ये हे आपल्याला चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला मस्त ट्रफल तयार होईल आणि टेस्टलाही अमेझिंग लागतं, ज्यामध्ये आपण क्रीम ॲड केलेली आहे ते ट्रफल. इकडे बघा मस्त त्याला फक्त वाफेवरतीच आपल्याला हे छान मेल्ट करून घ्यायचं आहे. आता हेच ऑलमोस्ट खूप गरम झालेलं आहे. आता मी या बाउल खाली करते आणि आपल्याला हे चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे ते त्याच्या गरमीमध्ये जे आहे ते चॉकलेट मस्त मेल्ट होईल. जर वाटलं आपल्याला की नाही हे मेल्ट होत नाही जसं आपल्याला पाहिजे त्या पद्धतीत, तर मी थोडीशी त्यामध्ये अजून व्हिप क्रीम घातलेली आहे आणि चांगलं मेल्ट करते, कारण त्याला जो ग्लेज येणं गरजेचं आहे ते येत नव्हतं, म्हणून मी थोडीशी व्हिप क्रीम अजून त्यामध्ये घातली. आणि हे बघा मस्त ट्रफल तयार झालेलं आहे, एक नंबर दिसते, दिसते की नाही. मग आता ह्या कन्सिस्टन्सीचा आपल्याला ट्रफल पाहिजे. हे आता थंड करून घ्यायचं, म्हणजे ते नॉर्मल टेम्परेचरला येईल तोपर्यंत आपण केक सेट करून घेऊया. तर काय होतं, माझा जो टर्न टेबल आहे तर त्याच्यावरती वरती डायरेक्ट हा बेस ठेवला तर तो हलतो, पसरतो, म्हणून मी त्याच्या खाली छोटा टिश्यू पेपर टाकते, त्याला चिकटवते, म्हणजे पाणी थोडं लावलं की तो चिकटून बसतो आणि त्याच्यावरती मग हा बेस ठेवते. क्रीम फेटून घेतलेली आहे मी ऑलरेडी, ती एका पायपिंग बॅगमध्ये घालायची आहे आणि आपल्याला केक सेट करून ठेवून घ्यायचा आहे. थोडीशी क्रीम मी तळाला लावलेली आहे. ॲक्च्युली झालं काय माहिती आहे का, हा केक अर्ध्या किलोची ऑर्डर होती पण, आणि हा बेस पण अर्ध्या किलोचा आहे, पण मी घरची ऑर्डर आहे त्यामुळे मी त्यामध्ये थोडं जास्त प्रमाणात केला, म्हणजे जवळपास हा पाऊण किलोचा केक झाला होता, त्यामुळे त्याची जी साईज आहे ती मोठी झाली. तर आता त्या मला जसं शक्य आहे त्याप्रमाणे मी त्याला थोडासा तिरका केला आणि छान ठेवून घेतला. त्याच्यावरती शुगर सिरप टाकून घेतला, त्याच्यानंतर हर्षीचा सिरप टाकून घेतला, ज्यामुळे चॉकलेटचा जो मस्त फ्लेवर आहे तो आपल्याला चॉकलेट केकमध्ये येईल. आणि त्यानंतर मग हे क्रीमचं कोटिंग करून घेतले. क्रीम मस्त सगळीकडे पसरवून घ्यायची. विपिंग क्रीम म्हणजे पायपिंग बॅगने टाकण्याचा परिणाम हे काय होतं की एका वेळेला मस्त लवकर ती पसरली जाते सगळीकडे. आता यावरती मी घालते चॉको चिप्स आणि आपल्याला ठेवायची दुसरी वरची लास्टची जी लेअर असते ना ती लेअर सेकंडला ठेवायची आणि ज्या कडा आहेत त्या मुजवून घ्यायच्या आणि केक सेट करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला वाकडा तिकडा होता कामा नये किंवा तिरका होता नाही कामा नये, त्यामुळे सेट करून घ्यायचा. नंतर मग ह्याला पुन्हा तीच स्टेप फॉलो करायची, ज्यामध्ये आपण शुगर सिरप टाकतो, हॉर्शीचा सिरप टाकतो म्हणजे चॉकलेट सिरप टाकतो, त्यानंतर क्रीम लावतो. ती जी काही प्रोसिजर आहे ती पूर्ण करून घ्यायची. आता इथे माझे दोन्ही प्रोसिजर कंप्लीट झालेत. इकडे क्रीम मी पसरून घेते. आता ह्याच्यावरती पण आपल्याला चॉको चिप्स टाकायचे, म्हणजे ज्यावेळेला आपण केक खाऊ ना त्यावेळेला त्याचं क्रंच जे आहे ते मस्त येतात. आणि आता लास्टची जी लेअर होती ती उलटी ठेवायची आणि त्याच्यावरती आपल्याला क्रीम लावायची नाही आहे, तर जे आपण ट्रफल बनवलं ते घालायचं आहे. तर त्यासाठी आधी मी छान आधी हे शुगर सिरपनी हे करून घेते. आणि आता जे ट्रफल आहे ते एका पायपिंग बॅगमध्ये घातलेलं आहे आणि ते यावरती पसरवून घ्यायचं. ॲक्च्युली काय होतं, ट्रफल एकदम पातळ असतं आणि पायपिंग बॅगमधून ते हँडल करताना खूप अवघड जातं, कारण ते इकडे तिकडे कुठेही पडतं, पूर्ण ओटा खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे काळजीपूर्वक ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, कारण शेवटी ते चॉकलेट आहे, एकदा तिथं स्थिर झालं की ते कडक होतं, मग सगळीकडे मुंग्या वगैरे येण्याची चान्सेस असतात. त्यामुळे शक्यतो काळजीपूर्वकच हे पसरवून घ्यायचं. नाहीतर एक ती जाळीची एक हे असते बघा प्लेट, त्याच्यावरती ठेवायचं आणि त्याच्यावरती एक पूर्ण गनाश तुम्ही ओतून घेतलं तरी चालतं. आता मी एक जुनं ATM card घेतले आणि त्यांनी आपल्या ज्या केकला आहे ते फिनिशिंग करून घेते. तर मी केक थोडासा सेट व्हायला फ्रीजमध्ये ठेवून दिला. आता मी बनवते ते कॉलर. मला कॉलरचं म्हणजे जेंट्सच्या लग्नाचं हे होतं, काय म्हणतात त्याला, प्री वेडिंग काय म्हणतात, ब्राईड टू बी ते असतं ना, ब्राईड टू बी काय नवीन फॅड आहे, जे केळवणाला वगैरे केक बनवायचे असतात ना, त्याच्यासाठीच हा केक होता. तर मग मी त्याचं जे कॉलरचं आहे ते बनवण्यासाठी इथे ज्या हार्ट शेपमध्ये केक बनवला त्या हार्ट शेपच्या साईजचा बटर पेपर कट करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती चॉकलेटने असं छान असं डिझाईन बनवून घेतलं. तर बघा किती सुंदर दिसतं. पण झालं असं, हे पातळ झालं, त्याच्यावरती थोडंसं डार्क केलं असं आणि हे जे कोपरे आहेत ते कड उचलले आणि ज्या वेळेला केकवरती ते ठेवायला गेलो त्यावेळेला ते असं वरती खालती झालं, त्यामुळे माझा तो केक तिथे फिसकटला. या ठिकाणी जर जे आपलं हे असतं ना फाउंडंट असतं त्यांनी तो परफेक्ट आला असता. तर केकला छान फिनिशिंग देण्यासाठी काय करायचं, जे आपला स्पॅच्युला आहे तो गरम पाण्यात डीप करायचा आणि नंतर मग तो आपल्या केकवरती पसरवायचा, त्यामुळे आपल्या केकला फिनिशिंग खूप सुंदर येतं. तर इकडे बघा हे ठेवलं मी, तर ते इकडून उचलत होतं आणि तिकडे कोपऱ्यात पण उचलत होतं आणि ते त्याच ठिकाणी थोडंसं कमी चॉकलेट लागल्यामुळे ते तुटत होतं माझं. आणि मी त्याचप्रमाणे व्हाईट चॉकलेटचं पण असा हे बनवून घेतला होता. कॉलर बनवण्यासाठी तो 2 पाऊच केला आणि हे डार्क चॉकलेटचे 3 बटन बनवले, म्हणजे नोझलच्या साहाय्याने ते त्याचं गोल काढून घेतलं. हा झाला केक. फायनल लुक खूप सुंदर दिसत होता केकचा. आणि हे जे काही एक्स्ट्राचं लागलं होतं ते काढून टाकते, जेणेकरून आपला केक सुंदर दिसला पाहिजे. एक्स्ट्राच्या केक किंवा क्रीममुळे ते खराब दिसतं. वरती असं छानसं टोपी ठेवली त्याला छान दिसायला, कारण टाय बांधायचा होता ना, तो टायसारखं करायचं होतं, त्यामुळं मी फायनल लुक तुम्हाला लास्टला बघायला मिळेलच, पण आता या व्हिडिओमध्ये मी एवढे शूट केलेलं आहे. कस्टमाइज केक असतात त्यावेळेला मला थोडासा प्रॉब्लेम होतो ह्या सगळ्या गोष्टी करायला, त्यामुळे मी शक्यतो कस्टमाइज केक घेत नाही, ऑर्डरच घेत नाही म्हटलं तरी चालेल, कारण ते खूप म्हणजे समोरच्याची जर इच्छा पूर्ण म्हणजे त्या केक त्यांनी पाठवलेल्या फोटोप्रमाणे जर आपण नाही बनवू शकलो तर मग त्यांची पण थोडीशी मूड ऑफ होतो, आपलाही मूड ऑफ होतो आणि केलेली मेहनत असं वाटतं की वाया गेली. तर हे बघा, हे चॉकलेट ना तुटत होतं असं. तर हा झाला केकचा फायनल लुक. तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मंडळी, तुम्हाला आजचा हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आणि मी आत्ता बसले माझं काम करायला, काय काम चाललं आहे ते तुम्हाला दाखवते बरं का. मी एक हे करून पुढच्या व्लॉगमध्ये वगैरे तुम्हाला ते शेअर होईलच, पण आज मी हा व्हिडिओ एडिट करत होते त्यावेळेला म्हटलं तुमच्याशी शेअर करावा. तर मी अशा पर्स शिवते. आता हळदी कुंकूला वाण म्हणून ह्या पर्स दिल्या जातात आणि मी अशा पर्स बनवण्याचं काम चालू आहे. तर दाखवते मी काय काय केलं आहे त्याच्यामध्ये. तर ही पर्स आहे, तर हे बघा, ह्याच्या आतमध्ये मी हा कपडा घातला आहे, जो आपल्या पर्स नॉर्मल पर्सच्या आतमध्ये येतो बघा, तो कपडा आहे. हा एक त्याला झीप आहे आणि ही एक झीप आहे, असे दोन. आता ह्याची एक ऑर्डर आहे ह्याची, आणि हे एक छोट्या ह्याची एक ऑर्डर आहे. तर हे छोटे पाउचेस आहेत ते बघा असे. तर ह्या एका कपड्याचे हे केलेत, अशा मी 3 कलरमध्ये हे पाउचेस बनवायला माझं चालू आहे. दोन्ही पर्सची 2-2 डझनची ऑर्डर आहे, त्यामुळं ते काम करण्यात व्यस्त आहे मी सध्या. आणि तुम्हाला माहिती आहे निशांक घरी असल्यामुळे निशांक काहीच नाही करायला देत आणि त्याला सांभाळून ह्या सगळ्या गोष्टी करणं माझ्यासाठी थोडंसं अवघड होतं. त्यात मी हे व्हिडिओ वगैरे सगळं शूट करून ठेवले, पण मला एडिट करायला नाही जमलं किंवा नाही वेळ मिळाला म्हणा किंवा कंटाळा मी केला असं म्हटलं तरी चालेल. खूप दिवसानंतर आज मी व्हिडिओ एडिट करायला घेतला आहे. मीच स्वतःच मी आता माझ्या चॅनलवरती व्हिजिट केलं होतं, तेव्हा माझ्या लक्षात आलं की मी 4 दिवस झालं व्लॉगच नाही टाकला आहे. सो मी म्हटलं आज कुठल्याही परिस्थितीत हा व्हिडिओ एडिट करायचा आणि अपलोड करायचा, कारण खूप दिवसापासून हा व्हिडिओ पेंडिंग होता. तर म्हटलं तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करूया. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खा. बाय.